नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, तुमचा घरगुती मसाल्यांचा आणि त्याचबरोबर घरगुती फराळाचा व्यवसाय आहे.
हो.
अनेक वर्षांपासून तुम्ही हा व्यवसाय करताय. तुमच्या व्यवसायाबद्दल सांगा.
टकले बंधू घरगुती मसाल्यांचे व्यापारी हा आमचा व्यवसाय आहे. साधारणतः 5 वर्ष आम्ही या व्यवसायात आहोत. टोटल 25 प्रकारचे मसाले आमचे असतात आणि हे सगळे मसाले कोल्ड प्रेस मेकिंग प्रोसेसने तयार केलेले मसाले आहेत, विदाऊट केमिकल, विदाऊट प्रिझर्वेटिव्ह. काही ट्रेडिशनल रेसिपीज घेऊन आम्ही हे मसाले बनवण्याचा प्रयत्न करतोय. हा भाजी मसाला आहे, म्हणजे स्पेशली टिफिनसाठी सुक्या भाज्या ज्या करायच्या असतात, गवार, भेंडी, फरसबी, वाटाणा, कारलं, पालेभाज्या, त्या सगळ्यांना हा भाजी मसाला वापरू शकता. स्पेशली टिफिनसाठी सुक्या भाज्या करायला हा छान आहे. आणि हा पावभाजी आहे. जनरली घरी तुम्ही पावभाजी करता तर वाटाणा, बटाटा, फ्लॉवर वापरता, ते कसे गॅस फॉर्म वाढवणारे पदार्थ आहेत. आमच्या पावभाजी मसाल्यात असे घटक आहेत जे त्यांचा गॅस फॉर्म कमी करतात आणि ऑथेंटिक पावभाजीचा फ्लेवर येतो. सो ऍसिडिटी होत नाही आणि जळजळ होत नाही. सो काही न्यूट्रिशियस व्हॅल्यू राखून आम्ही मसाले बनवण्याचा प्रयत्न करतो. असे 25 प्रकारचे मसाले असतात, पिठं असतात. पिठांमध्ये विशेषतः आमचं हे नाचणी घावणे पीठ आहे. हे नाचणी भिजवून त्याला मोड आणलेत आणि जिरं टाकून द्यायलंय, त्यामुळे घावणे छान उकलतात आणि जिऱ्यामुळे चव छान येते. मोड आणल्यामुळे पौष्टिकता वाढते. हे आंबील करायला वापरता येतं, घावणे करायला, डोसे, आप्पे करायला हे पीठ वापरता येतं. तसेच हे थालीपीठाची भाजणी आहे, ह्याच्यात 27 घटक आहेत आमचे. हे आमचं एक प्रसिद्ध पीठ आहे. रव्याच्या शेवया असतात, गव्हाच्या शेवया असतात, वाळवणीचे पदार्थ असतात, लाकडी घाण्याचं तेल असतं. आणि तिथून आपण येतो फराळाकडे. हा आमचा कॅल्शियम लाडू आहे, अत्यंत पौष्टिक लाडू आम्ही तयार करायचा प्रयत्न करतोय. याच्यात अश्वगंधा, शतावरी, नाचणी, शिंगाडा, डिंक, गूळ, साजूक तूप हे घटक आहेत. गुळातले असतात सगळे लाडू, गुळातले आहेत, साजूक तुपातले आहेत. आणि हा हाडांसाठी, गुडघेदुखी, सांधेदुखीसाठी अत्यंत पौष्टिक आहे. हा ओट्स मखानाचा लाडू आहे. ओट्स आणि मखाना या घटकांपासून, ओट्स, मखाना, डिंक, गूळ, साजूक तूप या घटकांपासून हा लाडू बनवलेला आहे. एक लाडू सकाळी ब्रेकफास्टला सफिशियंट असतो, टिफिनला वगैरे कॅरी करायला छान असतो. सो 220 पासून 300 रुपयापर्यंत लाडवांची किंमत आहे.
आणि किंमत काय आहे?
प्रोटीन लाडू आहे, मेथी आहे, नाचणी आहे, बेसन आणि 80 रुपयापासून 1250 रुपयापर्यंत मसाल्यांची रेंज आहे आमची. भाजणीची चकली असते आमची, ही भाजणी चकली आहे, मुगाची शेव आहे, ताकातली मिरची आहे. आणि अशा पद्धतीने फराळ आणि मसाले गणपती ते दिवाळी आमच्याकडे पूर्ण फराळ असतो. दिवाळीला फराळाची ऑर्डर सुद्धा आम्ही घेत असतो. सो तुम्हाला कधी काही ऑर्डर करायची असेल तर व्यापारपेठेत आम्ही प्रत्येक व्यापारपेठेत अवेलेबल असतो आणि आम्ही डिरेक्टली कस्टमरला घरी प्रोडक्ट आणून देतो. आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 7400184525. या नंबरवर तुम्ही आम्हाला ऑर्डर करू शकता. फ्री होम डिलिव्हरी असते आमची. धन्यवाद.
साधारण तुम्ही प्रोडक्ट्स बद्दल तर आता सांगितलं, पण या Business कडे कसे वळला, सुरुवात कसे, आधी कसा रिस्पॉन्स होता, आता कसा, म्हणजे स्वतःला एक ब्रँड म्हणून एस्टॅब्लिश करेपर्यंत तुमचा प्रवास कसा होता?
हा ब्रँड आम्ही टकले बंधू म्हणून आमचं सर टकले आमचं आडनाव आहे आणि आम्ही मसाल्यांनी सुरुवात केलेला हा व्यवसाय आहे. मग तो मसाल्यांपासून पिठं आणि मग त्याला इतरोत्तर लागणारी बाकीची त्याच्या आजूबाजूचे प्रोडक्ट्स असे करत करत आता आमच्याकडे टोटल 87 SKU product range आहेत. म्हणजे मग हे कस्टमर्सच्या डिमांडवरून आम्ही प्रोडक्ट रेंज वाढवत गेलेलो आहोत. साधारणतः ट्रेडिशनल प्रोडक्ट्स हे पुढच्या जनरेशनला पास ऑन करता यावेत, हा टकले बंधू या ब्रँडचा अजेंडा नेहमी राहिलेला आहे आणि त्याच धर्तीवर आम्ही पुढे प्रयत्नही करतोय की जितके ट्रेडिशनल प्रोडक्ट पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवता येतील आम्हाला, त्याचा आम्ही प्रयत्न नक्कीच करत राहू.
आणि तुम्ही मगाशी म्हणाल की तुम्ही घरपोच सुद्धा प्रोडक्ट
हो, आमची कॉन्सेप्ट असं आहे, आम्ही प्रत्येक व्यापारपेठेत अवेलेबल असतो आणि तिथून इथे प्रोडक्ट चाखायला मिळतात लोकांना आणि चाखल्यानंतर परत त्यांना काही घेऊन जातात आणि ऑर्डर हवी असेल तर आम्ही त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर घेतो आणि त्यांना होम डिलिव्हरी देतो. सो आमची होम डिलिव्हरी असते.
आणि ऑनलाईन सुद्धा तुम्ही आहात तर त्याच्याबद्दल
ऑनलाईन अमेझॉनवर आम्ही अवेलेबल आहोत. ज्यांच्याकडे पोस्टने किंवा कुरिअरने पॉसिबल होत नाही आणि ज्यांना ऑनलाईन अमेझॉनवरून कम्फर्टेबल असतं ऑर्डर करणं, ते अमेझॉनवरून सुद्धा ऑर्डर करू शकता. टकले बंधू म्हणून स्टोअर्सच आहे आमचं अमेझॉनवर, इंडिव्हिज्युअल स्टोअर आहे, तिथूनही ऑर्डर करू शकता.
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank you so much.